ही आमच्या खेर पन्हाळजे गाडी, 6ची गाडी एक तर उशिरा आलेली आहे. इथे लोकांच्या जीवाशी कुठलीही काळजी शासनाला नाही, प्रशासनाला नाही आणि खास कर ह्या एसटी महामंडळाला नाही. तुम्ही बघू शकता, गाडी नंबर नोट करा. आणि हा ड्रायव्हर किती दारू पिऊन हा किती टाईट आहे हे आंध्र इकडे फोन.
ए, त्याला काढा, दुसरा भेटला उतरा.
हे बघा, आणि आरारावीची भाषा करतोय हा.
ए बाबा, आम्हाला जायचंय पुढे, काय ते विषय मिटवा तुम्ही.
एवढा दारू पिऊन हातला एवढे प्रवासी आहेत, कुठल्या रॉंग साईडला गाडी घातलेली आहे बघा. त्या मुलाने आपला जीव वाचवण्यासाठी गाडी इकडे आणली आणि तुम्ही बघू शकताय की ही गाडी बघा कुठं घातलेली आहे.
गाडी कशी अटकलेली आहे.
नशीब ती पोरं इकडे पडली, नाही तर आज 3 मृतदेह इथं सापडले असते तुम्हाला आणि याची दखल घेणारा कोण नसता. आज हा खेर बहिरोली जो मार्ग आहे हा एवढा धोकादायक असा मार्ग झालेला आहे, लोकांचा जीव घेणा मार्ग झालेला आहे. इथं एसट्या ह्यांची बिंदास दादागिरीने हे कधी साईड देणार नाही. हे कुठलाही ह्यांना कायदा नाही, तर ड्रायव्हर युनिफॉर्मला नाही आहे, पूर्ण दारू पिऊन टाईट आहे. एवढे प्रवासी आहेत, सगळी घाबरून बसलेली आहेत लोक तिथे. आणि परत तो आरारवीची भाषा करतोय. तेव्हा माझी प्रशासनाला, पोलिसांना नम्र विनंती आहे की आमच्या खेर बहिरोली रस्त्यावर थोडंसं लक्ष असू द्या. तिथे वाळूचे डंपर, जांभ्याचे डंपर, अवैध एवढे धंदे चालू आहेत. परत या एसटी वाल्यांची आरेरावी म्हणजे काय, शासनाचा जर ड्रेस असेल तर काही जीवाचं काही करायचं, भलं वाईट करायचं, हे कुठवर सरळ आहे.
ड्रेस पण नाही आहे, ड्रेस पण नाही, बोला ना.
आणि एक तर त्याचा ड्रेस नाही आणि एवढा पिऊन बसलेला इथं की आज इथं भयंकर काहीतरी अपघात घडणार होता. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की तवडीत ह्या ड्रायव्हरचा मी नाव घेतोय आणि जे काय असेल ते एसटी आगाराने पोरांचं काय असेल तो काय त्या गाडीचं नुकसान असेल ते करून घ्यायचं. आणि ह्याच्या पुढं त्या चालकाला आणि कंडक्टरला तंबी द्या. त्या रस्त्यावर चालत असताना समोरून येणाऱ्या वाहनाची पण दखल घ्या, ओव्हरटेक मारून घ्या, मारणाऱ्या पण वाहनाची दखल घ्या आणि एक प्रत्येकाची काळजी घ्या, एवढीच मी विनंती करतोय.